स्टार्ट का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज 24 नोव्हेंबर 2024, पेरू शेती मार्गदर्शन शिबिर चौथं चालू आहे आपलं हे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना अगोदरच सांगतो, सगळेजण जे बघतायत ते आणि माझ्याकडे आलेले सगळेजण कुठून आले ते सांगणारे विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे की छाटणी जेव्हा तुम्ही करता पेरूची, तर छाटणी केल्याच्या नंतर पेरू जो आहे पूर्ण फोमिंगला किती दिवसात येतो ते मी तुम्हाला दाखवणार पण आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पेरूचे शिबिर किंवा या पेरूचे सगळे जे व्हिडिओ बनवतो हे लागवडी खूप व्हाव्या, लागवडी कराव्या शेतकऱ्यांनी, असा हा माझा अजिबात हेतू नाही. बऱ्याच जणांचं तसं म्हणणं असतं, कमेंटमध्ये बरेच जण म्हणत असतात. हेतू एकच आहे की सगळ्यांना इथे सगळे बऱ्यापैकी नवीन लागवड करणारे आहेत. ॲट the end पूर्ण 11पासून 6 वाजेपर्यंतच्या आमच्या जेवढ्या याच्यामध्ये सगळे विषय ऐकल्यानंतर ते निर्णय घेणारे लागवड करायची की नाही. कारण की नुसतं पेरू लागवड करणं हा महत्त्वाचा विषय नाही आहे, त्याच्यामध्ये बरेचसे 14 विषय आहेत आणि ह्या विषयांचा अभ्यास होणं सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तो अभ्यास जर झाला तरच ते व्यवस्थित करू शकता, बरोबर. तर ही जनजागृती म्हणून हे आपलं शिबिर आहे. आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रभरातून विद्यार्थी आलेले आहेत. तर आता कुठून कुठून विद्यार्थी आलेले आहेत ते पण तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिले भाऊ या, सांगा सांगा तुम्ही. आता हे एक आपले विद्यार्थी सगळ्यात महत्वाचं, बोला.
नमस्कार, मी विक्रम गावडे, सांगलीहून आलो, इस्लामपूर.
बरोबर. हे आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाचं सगळ्या शेतकरी बांधवांसाठी अपंग आणि बऱ्यापैकी त्यांचं हे असताना सुद्धा ते इथपर्यंत पोहोचले, बरोबर. विद्यार्थी नंबर 2 कुठून आलेत?
नमस्कार, मी सादिक जमादार, कोल्हापूर.
नमस्कार, मी विश्वास झंजे, कोल्हापूरमधनं येरवड.
बरोबर, म्हणजे कोल्हापूरचे पण आपले आलेले आहेत. त्याच्यानंतर
नागपूर.
हा, ही नागपूरची एक टीम आपल्याकडे आलेली आहे. भाऊ, तुमचं नाव सांगा.
चंद्रशेखर धमके. माझे पार्टनर आहेत चार व्यक्ती आहेत आणि मी एक पाचवा. नागपूर डिस्ट्रिक्ट आहे आणि तहसील उमरेड आहे.
बरोबर.
आम्ही आलो विजिटसाठी.
चौक हा नागपूरवाले हातवर करा. बरोबर, नागपूरवरून आलेत. त्याच्यानंतर हे एक विद्यार्थी, सिन्सिअर विद्यार्थी आमचे, ते स्वतःचा त्यांचा प्लॉट आहे. सांगा.
पाटील, शहादा.
कुठून?
शहादा.
नाव?
विजय पाटील.
विजय पाटील शहाद्यावरून आलेले आहेत.
नमस्कार, मी हर्षल सोनवणे, मी साक्रीहून आलो आहे.
साक्रीवरून आलेले आहेत.
नमस्कार, मी अविनाश सोनवणे, मी पण साक्रीहून आलो आहे.
साक्रीवरून आले. घाबरू नका, टेन्शन नका घेऊ आपले सगळे.
नमस्कार, मी सिन्नरवरून आलेलो आहे.
बरोबर, सिन्नरवरून आलेले आहेत. भाऊ तुम्ही?
नितीन शिंदे.
मी येवल्यावरून आलेलो आहे. नितीन हे राजू शिंदे असं.
हे दोघं भाऊ आहे बहुतेक.
आई.
आई, हे कुटुंबच स्वतः सगळं आलेले आहे सकाळपासून, ते ऐकताय. त्याच्यानंतर
बाबासाहेब कुरे, सोमठाणा, सिन्नरवरून आलेलो आहे.
बरोबर.
मी प्रफुल्ल कानडे, येवला.
बरोबर, एवढे सगळे आलेले आहेत. आणि परभणीचे काही शेतकरी आपले नेमकं त्यांना लवकर जायचं होतं, ते निघून गेले. आता विषय चालू होण्याच्या पहिले तुम्हाला आतापर्यंत सकाळपासून जेवढ्या आपल्या ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या व्यवस्थित समजल्या का? या पूर्ण याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना समजू द्या, पूर्ण याच्यामध्ये पेरू लागवड करा रे, सगळं करा रे, असं माझं म्हणणं होतं की त्याच्याबद्दलच्या माहिती होत्या?
सगळी माहिती तुम्हाला बरोबर. हेच आपल्याला करायचं आहे. फक्त पेरूच नाही आहे, आपल्याकडे ड्रॅगन आहे. पुढच्या वेळेसपासून आपण ड्रॅगनचं चालू करणार आहे. शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने नियोजनपूर्ण सगळ्या गोष्टी मी माझ्यासारखा शिक्षक सगळ्या गोष्टी करू शकतो. तर हे तुम्ही सगळेजण जे आहेत ते सगळेजण चांगल्या प्रकारे करू शकतात. तरी डॉक्टर कुठे गेले आपले? डॉक्टर बरं आलेले होते, डॉक्टर तिकडे त्या बाजूला. तर सगळ्यांनी हे आपला हा सगळा हेतू आहे आणि तोच हेतू आपल्याला साध्य करायचा आहे, बरोबर. आता पेरू जी छाटणी बघा, मागच्या वेळेस जी टीम आली होती त्या टीमच्या वेळेस आपण ही स्टॉपिंग करून दाखवलं होतं. हा स्टॉप केलेला आहे बघा. हा स्टॉप केल्यानंतर ना फळांची साईज पण दाखवा बरं. फळांची साईज आपली कशी झाली हे बघा. झालं ना फळांच्या साईजवरती परिणाम. फळ व्यवस्थित दिसत आहे. मावशी तिकडे दाखवा तुम्ही पण काही. आणि आपलं मी छाटणी साधारणतः 27 जुलैला छाटणी घेतली होती आणि तुम्हाला शिकवल्याप्रमाणे मगाशी छाटणी घेतल्याच्या कितव्या दिवसात फोमिंगला येतो बाग?
120 दिवसापासून 30 दिवसापर्यंत.
हा, किती दिवस, किती याच्यात?
120 दिवस ते 130 दिवसापर्यंत.
बरोबर. म्हणजे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, बरोबर. आणि फोमिंग केल्यानंतर जे आहेत, आता पुढच्या व्हिडिओमध्ये फोमिंग कसं करायचं हेही तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि फोमिंग केल्याच्या नंतर किती दिवसात, फोमिंग केल्यानंतर किती दिवसात हार्वेस्टिंगला येतो?
170 दिवसापर्यंत.
टोटल 170 दिवस.
हा, बरोबर.
नंतर 50 दिवस लागतात.
म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजल्या तुम्हाला, बरोबर. आणि खत व्यवस्थापन समजलं आणि कोणती महत्वाची काळजी घ्यायला पाहिजे हे पण सर्वांना समजलं, बरोबर.
ते पण
तर सगळ्यांनी लक्षात असू द्या, ज्या दिवशी आपण छाटणी घेतो, छाटणीच्या कितव्या दिवसात?
120 दिवसापर्यंत
120 दिवसात फोमिंगला येतो. 120 ते तुमच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, बरोबर. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पेरू चालू होतो किती दिवसात?
170 दिवस
हा, 170व्या दिवसात पेरू चालू व्हायला सुरुवात होतो आणि पूर्ण पेरू हार्वेस्ट होईपर्यंत 7 महिने कंप्लीट झाल्यानंतर पूर्ण पेरू तुमचा हा हार्वेस्ट होतो.
पूर्ण होणार.
छाटणी कधी घ्यायला पाहिजे, कशी घ्यायला पाहिजे, या सगळ्यांचे उत्तर सर्वांना मिळाले का? ओके ओके, चला धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये ना आता हा बोला, काय बोलायचंय का? काय काय हरकत नाहीये. बरं जरा ऑन फील्ड आता ही
सरांचा हेतू फक्त एवढाच आहे, फक्त माहिती पुरवणे. बाकी याच्यामध्ये असं नाही की त्यांनी लागवड केलीच पाहिजे, तुम्ही कराच, असा त्यांचा हेतू नाहीये. फक्त तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त माहिती माझ्याकडे मिळेल आणि ती क्लिअर कट मिळेल, ही त्यांचा हेतू आहे फक्त.
वा वा, धन्यवाद. ही उत्स्फूर्त उत्स्फूर्त तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद तुमचे, सगळ्या टीमच्या वतीने तुमचे धन्यवाद, तुम्ही सगळी हे केल्याबद्दल. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा जो आहे पेपर बॅगचा जो विषय, तो विषय आपण घेऊन येऊया. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद सर्वांचे.